Sudhakar Ghare foundation प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
रंगसुगंधाच्या आंतरशालेय नृत्य महोत्सवाला महाडकरांचा उदंड प्रतिसाद. महाडच्या सांस्कृतिक परंपरेचा वारसा जतन करणाऱ्या या रंगसुगंध या संस्थेने आंतरशालेय नृत्य महोत्सव उपक्रम 3 दशके सुरू ठेवून सांस्कृतिक परंपरा जतन केली आहे. या संस्थेने आयोजित केलेल्या उत्सव आंतरशालेय नृत्य महोत्सव कार्यक्रमाला महाडकरांचा उदंड प्रतिसाद लाभला. रंगसुगंध या सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रात 40 वर्षे काम करणाऱ्या संस्थेतर्फे महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या रंगमंचावर प्रजासत्ताक दिनी नृत्य महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला निवृत्त पोलीस अधिकारी चंद्रशेखर दैठणकर, महाड उत्पादक संघटनेचे अध्यक्ष संभाजी पठारे, रोटरी क्लब अध्यक्षा सपना शेठ, धनंजय देशमुख उपस्थित होते. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.